नमस्कार, मी Ajay Dhawale, eco agri seeds private लिमिटेडचा प्रतिनिधी. आज आलो आहे आपण कोपार्डा या गावामध्ये निवृत्ती एकनाथराव पाबळे यांच्या शेतामध्ये. यांनी परमेश्वर आणि इतर दुसऱ्या वाणाची लागवड केलेली आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ त्यांना हे परमेश्वर वाणाविषयी काय वाटतंय. तर नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्ही परमेश्वर आणि दुसऱ्या कंपनीचं वाण लावलेलं आहे.
हां.
आता आपण दोन्हीचं एक एक कणीस सोललेलं आहे इथं.
हां.
तर काय फरक वाटतो तुम्हाला परमेश्वर आणि दुसऱ्या वाणामध्ये? शेतकऱ्यांना सांगा तुम्ही आपल्या.
परमेश्वरमध्ये लंबाला दाणा आहे आणि वजन भरपूर आहे.
कॅप्सूल दाणा आहे.
कॅप्सूल दाणा आहे.
आणि हे दुसऱ्या कंपनीचं वाण लावलेलं आहे तुम्ही, याचा बारीक दाणा आहे.
बारीक दाणा आहे.
तर किती क्विंटलचा फरक पडेल असं वाटतं तुम्हाला एकरी?
कमसे एकरी तरी
5 क्विंटलचा फरक पडेल असं तुम्हाला वाटतं.
5 क्विंटलचा फरक पडेल.
तर समोर आणा थोडा कॅमेरा.
हां.
आणा, हे दाखवा. हा परमेश्वर आहे आणि हा दुसऱ्या कंपनीचा वाण आहे.
हां.
याच्यामध्ये तुम्ही बघू शकता किती फरक आहे. कॅप्सूल टाईप दाणा आहे हा. तर आणि बिट्टीमध्ये बी हे इथं आपण सोललेलं आहे.
हां हां
ह्या दुसऱ्या वाण, हा दुसरा वाण आहे आणि हा परमेश्वर आहे. तर याची बिट्टी जाड आहे, याची बारीक आहे.
बारीक आहे.
बरोबर आहे.
दाणा ठोसर आहे.
तर तुम्हाला 5 क्विंटलचा फरक पडेल असं वाटतं.
हा, वाटतं. हम्म.
ठीक आहे, धन्यवाद.